नमस्कार, मी Rahul Kulkarni. ही कहाणी पोलीस कसे खोटं बोलतात किंवा त्यांच्या एकूणच व्यावसायिक वागण्याची अपेक्षा असताना गफलती कशा होतात त्याचा हा व्हिडिओ आहे. आणि अशी शक्यता आहे की या गफलती ह्या घाई गडबडीमध्ये केलेल्या कृतीमुळे घडलेल्या आहेत. आणि याचं बिलकुल आश्चर्य वाटत नाही की जेव्हा एकनाथ खडसे यांचे जावई प्रांजल खेवलकर यांच्या संदर्भामध्ये ते क्रमांक एकचे आरोपी आहेत आणि त्यांच्या विरोधामध्ये विविध गुन्हे दाखल आहेत असं पोलीस म्हणतात आणि नंतर फार विचारणा झाल्यानंतर ती आमची प्रिंटिंग मिस्टेक होते असं म्हणतात, तेव्हा या गोष्टीमधलं अंतर्गत राजकारण आणि घाई गडबडीमध्ये केलेल्या या गफलतीच्या आणि त्यामुळं सगळ्यांनाच भविष्यामध्ये वेगवेगळ्या स्वरूपाच्या प्रश्नाची उत्तरं द्यावी लागतील अशा स्वरूपाची ही कृती आहे का असं वाटायला लागतं. आणि म्हणून या सगळ्या प्रांजल खेवलकर यांच्या त्या ठिकाणी जे काही घडलं त्या ठिकाणी ते प्रत्यक्ष न्यायालयामध्ये जे काही घडलं इथपर्यंत पोलिसांनी ज्या ज्या काही मिस्टेक्स केलेल्या आहेत त्या मिस्टेक्स या अनेक अर्थांनी प्रश्नचिन्ह, ज्याला आयब्रोज जे भुवया उंचावणं म्हणतो अशा स्वरूपाचं आहे. आता तुम्हाला आठवत असेल तर महाराष्ट्र राज्यामध्ये दोन हजार चार साली निवडणुका झाल्या, सुशीलकुमार शिंदे हे मुख्यमंत्री होते आणि तेव्हाच्या सरकारनं आम्ही शेतकऱ्यांचं वीज बिल माफ करू अशी भूमिका घेतली, त्याच्यावरती निवडणुका झाल्या आणि खरोखर काँग्रेस राष्ट्रवादीचं सरकार पुन्हा सत्तेवरती आलं. नंतर जादूची कांडी फिरली आणि विलासराव देशमुख हे मुख्यमंत्री झाले आणि त्याची सल सुशीलकुमार शिंदे यांच्या मनात कायम आहे. म्हणजे मी त्यांच्या प्रदीर्घ मुलाखती घेतल्या आणि त्या मुलाखतीतनं मी अनेक वेळेला ते जाणून घ्यायचा प्रयत्न केला की ही सल कशी आहे. ती सल त्यांनी दोन चार मुलाखतीमध्ये बोलून दाखवली आणि नंतर म्हणाले जाऊ द्या, जे झालं ते गेलं. आणि नंतर मात्र जेव्हा पत्रकारांनी विलासराव देशमुखांना विचारलं की अहो ते वीज माफीबद्दल काय, तेव्हा विलासराव म्हणाले होते की तेव्हा ती झालेली प्रिंटिंग मिस्टेक आहे. आत्ताचं हे प्रकरण त्याच्यापेक्षा जास्त गंभीर आहे. का गंभीर आहे? तर पोलीस खात्याचा चुकीच्या कारणासाठी वापर होऊ शकतो. हा जो प्रेसिडेंट दोन हजार एकोणीस सालापासून महाराष्ट्रामध्ये सेट होत चालला होता त्याला आता देवेंद्र फडणवीस हे राज्याचे गृहमंत्री असताना अधिक बळकटी आली. आणि ते जेव्हा म्हणतात की कुणाच्या कुटुंबापर्यंत जायला नको, तेव्हा खडसे यांच्या कुटुंबापर्यंत तर त्यांचं पोलीस दल गेलंच, पण ज्या पद्धतीनं पोलीस दलानं ह्या सगळ्या प्रकरणामध्ये वर्तणूक केली आहे अत्यंत आक्षेपार्ह आहे. इतकी आक्षेपार्ह आहे की त्यामुळे देवेंद्र फडणवीस यांनी सुरुवातीला जे सांगितलं होतं की महाराष्ट्र राज्याची संस्कृती बिघडली वगैरे ती दुरुस्त करायची, तसं प्रत्यक्षात वर्तन ना त्यांच्याकडनं होत आहे ना त्यांच्या पोलीस दलाकडनं होत आहे आता दिसायला लागलं.
प्रिंटिंग मिस्टेक कशी असू शकते हो? न्यायालयामध्ये पहिला रिमांड रोट तुम्ही आणली, त्याच्यामध्ये प्रांजल खेवलकरला क्रमांक एकचा आरोपी केला. क्रमांक एकच्या आरोपीच्या वरती रिमांड मागताना तुम्ही काय म्हणताय की या आरोपीवरती यापूर्वी बरेच गुन्हे दाखल आहेत. आता जेव्हा न्यायाधीश तिथे बसलाय त्याला थोडंच माहिती आहे, पोलिसांनी दावा केलाय आणि त्या सगळ्या जुन्या गुन्ह्यांचं रेकॉर्ड तुम्हाला हवं आहे म्हणून तुम्ही रिमांड मागता. ती रिमांड तुम्हाला मिळते सुद्धा दोन दिवसाची, आणि दोन दिवसानंतर जेव्हा रिमांड नोटसाठी तुम्ही येता तेव्हा मात्र औपचारिक किंवा खाजगी गप्पामध्ये रोहिणी खडसे आणि त्यांचे वकील जे ठोंबरे त्यांचा तो दावा आहे की त्यांना असं सांगितलं की प्रिंटिंग मिस्टेक आहे. ही प्रिंटिंग मिस्टेक नसून एखाद्या व्यक्तीला फसवण्यासाठी केलेल्या कृतीमध्ये जाणीवपूर्वक झालेल्या काही गोष्टी आहेत का असं मानायला पूर्ण वाव आहे. मुद्दा क्रमांक एक. मुद्दा क्रमांक दोन, काल मी कोर्टामध्ये होतो आणि मी कायद्याचा नेहमी अभ्यास करत असल्यामुळे मला हे माहिती आहे की बचाव पक्षाने काल जो मुद्दा मांडला तो तंतोतंत बरोबर आहे. एक तेवीस वर्षाची मुलगी आहे, एक एकवीस वर्षाची मुलगी आहे. या तेवीस आणि एकवीस वर्षाच्या मुलीपैकी एका मुलीच्या पर्समध्ये दोन पूर्णांक शून्य सात ग्राम एवढं कोकेन तुम्हाला सापडलं. म्हणजे पजेस करणारी मुलगी ती आहे आणि हे पोलिसांनी नंतर मान्य केलं नसतं, पण आधीच अतिहुशारी जी केली होती आणि त्यातनं जे व्हिडिओ लीक केले होते त्या लीक केलेल्या व्हिडिओमध्ये ती मुलगी म्हणते की मुझे पता नाही, कारण बाजूला प्रांजल खेवलकर तर उजव्या बाजूला उभारलेले आहेत. तर तिथे प्रांजल खेवलकरच्या संदर्भामध्ये तुम्ही क्रमांक एकचा आरोपी केलाय ना, त्याच्याकडे कोकेन आहे ना, त्यांनी ते कोकेन कन्झ्युम केल्याचा रिपोर्ट तुमच्याकडे आहे, त्यांनी अल्कोहोल घेतल्याचा अहवाल ससूनमधून तुम्ही मिळवलाय. पण काल कोर्टामध्ये तुम्ही असं म्हणालात की प्रांजल खेवलकर यांना पीसीआर दिला पाहिजे, पण ज्यांनी कोकेन पजेस केलं, ज्या मुलीकडे ते कोकेन होतं त्या मुलींना मात्र एमसीआर द्यायला आमची हरकत नाही. याचा अर्थ काय? याचा अर्थ असा की तुम्हाला प्रांजल खेवलकर यांच्या संदर्भामध्ये कोणतेही ठोस पुरावे मिळालेले नाहीत, तरी सुद्धा आधी पोलीस दलातल्या काही अधिकाऱ्यांचा वापर झाला असेल, त्यांना खरोखर त्याची माहिती नसेल, पण आता जे काही घडलंय त्याला वरिष्ठाच्या आदेशाप्रमाणे झालेल्या कृतीनंतर कव्हर अप करत पोलीस चाललेले आहेत. आणि त्यातनं ब्लंडर क्रमांक दोन हे झालंय की ज्याच्याकडं कोकेन आहे त्याला तुम्ही म्हणताय की एमसीआर करा, पण ज्यालाच कोकेन नाहीये, तो कंझ्युम केल्याची अजून माहिती नाहीये, त्याला मात्र तुम्ही म्हणताय की त्याला पीसीआर द्या. मुद्दा क्रमांक तीन, एकतर काल खडसेंनी जो मुद्दा मांडला की रेव पार्टीचं डेफिनेशन काय, रेव पार्टीचं डेफिनेशन याच्या आधीच्या सगळ्या संदर्भामध्ये जर बघितलं तर ते सुस्पष्ट आहे. चाळीस पन्नास लोक एकत्रित आले आहेत, मद्य आहे, ललना आहेत आणि मग कोकेन वगैरे सारखी मादक पदार्थ आहे तिथे. हे प्रकरण रेव पार्टीच्या डेफिनेशन मध्ये बसत नाही. खाजगी आस्थापनामध्ये हे चार पाच लोक एकत्रित आलेले होते आणि त्यांनी त्या ठिकाणी जे काही मादक पदार्थ, दारू, हुक्का वगैरे घेतला, तर शक्यता ही आहे की आधी काहीतरी इनपुट मिळालं पोलिसांना, त्या इनपुटच्या जोरावरती हे असा फौजफाटा घेऊन तिथे गेले आणि प्रत्यक्षामध्ये लक्षात आलं की अरे ही तर रेव पार्टी नाहीच आहे, हे चार पाच लोक एकत्रित बसून काहीतरी करतायत. आणि दुसरी त्याहून मोठी केलेली गफलत अशी आहे की जे बचाव पक्षाच्या वकिलाचं म्हणणं आहे की दोन ग्रॅम पर्यंत जर हे कोकेन असतं तर बेल लगेच झाला असता, म्हणून दोन पूर्णांक शून्य सात ग्रॅम एवढं कोकेन दाखवलं. हे पुन्हा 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 पुणे पोलीस दलावरती मोठं प्रश्नचिन्ह निर्माण करणार आहे. पोर्श प्रकरणामध्ये पण पुणे पोलिसांचं वागणं हे अत्यंत आक्षेपार्ह होतं, आताही तसंच ते सगळं सुरू आहे. आता जो एक व्हॅलिड प्रश्न विचारला जातोय, सुप्रीम कोर्टाने पण यापूर्वी अनेक वेळेला सांगितलंय की जोपर्यंत एखादा गुन्हेगार संपूर्ण न्यायालयीन प्रक्रिया पार पडून त्याच्या विरोधातला गुन्हा सिद्ध होत नाही तोपर्यंत तो कथित असतो, म्हणून माध्यमं सुद्धा नेहमी कथित गुन्हेगार म्हणतात. या केसमध्ये प्रांजल खेवलकर आणि ते बाकीचे जे सात लोक आहेत त्या सात जणांचे तुम्ही व्हिडिओ काढले, ते लीक केले आणि आता असं पोलीस म्हणतायत की आम्ही ते लीक केलेलं नाही. याचा अर्थ असा की तुम्ही cover up cover up cover up करत जे काही माध्यमाला सांगत आहात त्यातनं अनेक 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 नवनव्या गफलती करत आहात आणि त्या गफलतीचा एकच लसावी आहे की एकनाथ खडसे, त्यांची कन्या रोहिणी खडसे यांना तुम्हाला स्ट्रॉंग, अधिक स्ट्रॉंग मेसेज द्यायचा होता आणि त्यासाठी कोण जे सापडेल त्याला मध्ये टाका अशा कृतीतनं हे केलेलं आहे. जे उद्धव ठाकरे यांच्या काळामध्ये झालं ते श्री देवेंद्र फडणवीस यांच्या काळामध्ये होत आहे. ही पोलीस दलासाठी आणि देवेंद्र फडणवीस यांच्यासाठी सुद्धा प्रतिमा म्हणून अजिबात चांगली गोष्ट नाही. प्रिंटिंग मिस्टेक असं असूच शकत नाही ज्या वेळेला एक प्रोफेशनल पोलीस दल काम करत असतं. आता ते जे व्हिडिओ लीक केले त्या व्हिडिओ लीकमुळं या कुटुंबियांची जी काही बदनामी झाली असेल त्याची भरपाई कोण करणार, त्या संबंधित पोलीस अधिकाऱ्याच्या विरोधामध्ये कठोरात कठोर कारवाई कोण करणार. आणि आणखीन एक महत्वाची गोष्ट आहे की या सगळ्या प्रक्रियेच्या दरम्यान ज्या जावयानं चुका केलेल्या त्याबद्दल तर काहीही संशय नाहीये. जेव्हा की तुम्हाला माहिती आहे की तुमची पत्नी आणि तुमचे सासरे या हनी ट्रॅपच्या संदर्भामध्ये महाराष्ट्र राज्याच्या एका मंत्र्याच्या विरोधामध्ये सतत काहीतरी बोलतायत, त्यात किती तथ्य आहे ते त्या दोघांनाच माहिती. असं असून सुद्धा हे जे तुमचं पार्टी ॲनिमल असणं आहे, कारण हे जे प्रांजल खेवलकर आहेत हे पार्टी ॲनिमल आहेत हे मला आता कळून चुकलंय. ते गेल्या तीन वर्षाचा पोलिसांनी जो काही रेकॉर्ड काढले, पार्टी ॲनिमलचा अर्थ वेगळा. फाईव्ह डे वीक साजरं करणारे अनेक लोक आपल्याकडे असतात, ते शुक्रवारपर्यंत पूर्ण काम करतात, मग शनिवार रविवारी पार्टी करतात. आणि गेल्या तीन वर्षाचं त्यांचं रेकॉर्ड जे एक्सक्लुझिव्ह मी तुम्हाला सांगितलं ते असं सजेस्ट करतं की हे महोदय पार्टी ॲनिमल आहेत, त्यांनी यापूर्वी सुद्धा वेगवेगळ्या ठिकाणी अशाच पद्धतीच्या पार्टीज केलेल्या आहेत. पण प्रांजल खेवलकर यांनी पोलिसांना पण सांगितलं की मी कधीही आयुष्यामध्ये ड्रग्ज घेतलेलं नाही. आता हे सगळं प्रकरण ड्रग्ज आणि खेवलकर यांच्याशी निगडीत आहे आणि म्हणून त्यातनं संशय असा आहे की या सगळ्या प्रकरणामध्ये कुठेतरी बॉचअप झालेलं आहे. म्हणजे तुम्ही अशी कृती केलेली आहे की तुम्हाला एक इनपुट मिळालं, त्या इनपुटमध्ये जे लोक प्रत्यक्षात धाडीला गेले त्यांनाही फारशी माहिती नाही, ते तिथे गेले आणि ज्यांनी इनपुट दिलं त्याला माहिती आहे की तिथे व्यक्ती कोण आहे, म्हणजे त्याचा हेतू साध्य झाला, पोलीस दल अडकलं आणि बदनामी मात्र सगळ्या गृह विभागाची होणार आहे. कारण महाराष्ट्राच्या राजकीय संस्कृतीमध्ये पोलीस दलाच्या गैरवापराचा मोठा इतिहास असला तरी देवेंद्र फडणवीस जे सतत म्हणतात की मला ज्यांनी कृती केली आहे त्याच्या विरोधामध्ये पोलीस कारवाई करतील, त्यांच्या या बोलण्याला छेद देणारं वर्तन पुणे पोलिसांचं आहे. आणि यातनं फार फार तर काय होईल, पुणे पोलीस दलाची अधिकात अधिक बदनामी होईल आणि महाराष्ट्राचं पोलीस दल हे आधीच खूप बदनाम झालेलं आहे, त्याच्यात एका नव्या अंकाची भर पडेल. आणि म्हणून मी म्हटलं की या गफलतीवरती आपला पूर्ण प्रकाश असणार आहे. याचा अर्थ केवलकर आणि इतर लोकांनी जे काही केलंय त्या सगळ्या प्रकरणात ते पूर्ण निर्दोष आहेत वगैरे असं आम्हाला अजिबात म्हणायचं नाहीये. हे दिसतंय प्रथम दर्शनी की बऱ्याचशा चुका पोलिसांनी केलेल्या आहेत. थांबूया आपण इथे.